बागड रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. बागड. अखंड महाराष्ट्राचा लाडका वाघ मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंद केसरी बकासुर रेठरेधरण मैदानात दाखल झाला आहे मित्रांनो. बघू शकता कसा बसलेला आहे. त्याच्यावर मित्रांनो पायरा आज शिरसवडीचे रायफल आहे. शिरसवडीचे रायफलसुद्धा आज रेठरेधरण मैदानात दाखल झालेले आहे. बघू शकता. जाऊ रायफल, शिरसवडीकरांची रायफल रेठरेधरण मैदानात दाखल. रेठरे धरण.
एवढं लांब बांधते, गर्दी खाली होणार आहे.
अखंड महाराष्ट्राचा लाडका वाघ सप्तहिंद केसरी बकासुर रेठरे धरण मैदानात दाखल.
पिस्टल कुठं आहे रे?
हम्म.